काल या इमारतीचा हा काही भाग रस्त्यावर कोसळून बाहेर आला आणि त्याच्यानंतर याबद्दलच्या संतप्त प्रतिक्रिया देखील या विभागात थोड्याफार उमटल्या. सुदैवाने इथे कुठलीही जीवितहानी झालेली नव्हती.
तिथे आत्ता हे जे काही त्यांनी Demolition केलं आहे त्याच्यात सत्य परिस्थिती काल व्हिडिओज वगैरे पाहिलेत, तरी देखील काही चुकीचं असेल तर अर्थात कारवाई झालीच पाहिजे. पण त्यांनी मला सांगितलं की रस्ते दोन्ही बंद केले होते. मी त्यांना आज हे पण सांगितलं आहे की ग्रीन नेटिंग लावा, म्हणजे जी धूळ पण उडते ती पण उडाली नाही पाहिजे, तर तेवढं एक दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. मी आज त्यांना परत ठणकावून सांगितलेलं आहे की कुठेही कुठच्याही गाडीला असेल, बाईकला असेल, झाडांना असेल आणि खास करून कुठेही लोकांना त्रास न होता आणि हानी न होता हे काम झालं पाहिजे. तुम्ही हे काम मला वाटतं आपण सगळ्यांनीच मिळून, मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कळवत जा, म्हणजे तुम्ही पण न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगत जाल. मी बोललो आम्हाला कळवा, इतर पक्षांना पण कळवा, म्हणजे लोकांमध्ये कुठेही पॅनिक न होता आणि गडबड न होता हे काम होईल.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Worli BDD चाळ क्रमांक 90च्या या ठिकाणी पुन्हा एकदा आलेलो आहोत. काल या इमारतीचा हा काही भाग रस्त्यावर कोसळून बाहेर आला आणि त्याच्यानंतर याबद्दलच्या संतप्त प्रतिक्रिया देखील या विभागात थोड्याफार उमटल्या. सुदैवाने इथे कुठलीही जीवितहानी झालेली नव्हती. या ठिकाणी आता नुकतेच आदित्य ठाकरे आणि आमदार सचिन अहिर यांची देखील इथे व्हिजिट झाली आणि संबंधितांना काही सूचना देखील केलेल्या आहेत. त्याबद्दल आदित्य ठाकरेंनी मंत्रालयाला, मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि संबंधित यंत्रणेपर्यंत ट्विट करून याबद्दल आपली प्रतिक्रिया देखील नोंदवली होती. सामना या वर्तमानपत्रामध्ये याबाबत काही बातमी देखील छापून आलेली आहे आणि या ठिकाणी आपण आदित्य ठाकरे यांच्याकडूनच या विषयाची पूर्ण माहिती घेणार आहोत. यावरती त्यांनी संबंधितांना कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं आहे आणि काय सांगण्यात आलं आहे, त्यांच्या वतीने काय आदेश देण्यात आले आहेत, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय. आपल्यासोबत वरळीचे आमदार आदित्यजी ठाकरे आहेत. आदित्यजी, स्वागत आहे आपलं. Worli BDD चाळी चाळ क्रमांक 90 ही कोसळल्यानंतर ही वरळीमध्ये संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांची देखील आलेली आहे आणि आपण देखील आज त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. काय सांगाल यावरती?
नाही, ह्याच्यात एक आहे, मी स्वतः व्हिजिट करून आलो काल देखील, लगेच माझ्याकडे व्हिडिओ आले. दोन तीन गोष्टी, एकतर आपण पण थोडं जबाबदारीने आपण पाहायला गेलं पाहिजे, कारण आज मी स्वतः जाऊन पाहून आलो. कारवाईची तुम्ही मागणी केलीच आहे, पण ह्याच्यात त्यांनी मला आज दाखवलं की ती कोसळत असताना ते कंट्रोल्ड हे होतं आणि त्यांनी नीट ते बॅरिकेडिंग करून केलं आहे. आता काही काही जे इलिगल एक्सटेन्शन वगैरे होते ते कोसळले, तर त्यांना सांगितलं ती पण काळजी घ्या तुम्ही, रस्ता त्यांनी बंद केलेला. तर मला वाटतं आपण सगळ्यांनीच भीती न पसरवता तिथे आत्ता हे जे काही त्यांनी Demolition केलं आहे त्याच्यात सत्य परिस्थिती काल व्हिडिओज वगैरे पाहिलेत, तरी देखील काही चुकीचं असेल तर अर्थात कारवाई झालीच पाहिजे. पण त्यांनी मला सांगितलं की रस्ते दोन्ही बंद केले होते. मी त्यांना आज हे पण सांगितलं आहे की ग्रीन नेटिंग लावा, म्हणजे जी धूळ पण उडते ती पण उडाली नाही पाहिजे, तर तेवढं एक दक्षता त्यांनी घेतली पाहिजे.
आदित्यजी, असाच एक प्रकार काही वर्षांपूर्वी सेंट रेजिस हॉटेलच्या इथून वरून सिमेंट चा एक मेटल सिमेंटचा एक तुकडा पडून काही माणसं तिकडे मृत्युमुखी पडलेली.
नाही, म्हणूनच त्यांनी मला सांगितलं की काल रस्ता बंद केला होता. मला वाटतं आपण दोघंही आणि आपण पण एक जबाबदार न्यूज चॅनल म्हणून भीती पसरवणं कमी केलं पाहिजे आणि जी सत्य परिस्थिती ती दाखवली पाहिजे. आज मी स्वतः पाहणी करून आलो, तिकडच्या स्थानिक जे काम करतात त्यांना पण जाब विचारला आणि हे असं ते पाडत जाणार जिथे जिथे आता बिल्डिंग मोकळ्या होतात, कारण नवीन बिल्डिंगी बांधणार. बघा, विरोधी पक्ष म्हणून आम्ही पण आंदोलन लगेच करू शकलो असतो वगैरे, पण आपल्याला खरं काय आहे, लोकांची काळजी घेऊन हे बिल्डिंग कशा पाडू शकतील ते करणं गरजेचं आहे. तर ते मी आज त्यांना परत ठणकावून सांगितलेलं आहे की कुठेही कुठच्याही गाडीला असेल, बाईकला असेल, झाडांना असेल आणि खास करून कुठेही लोकांना त्रास न होता आणि हानी न होता हे काम झालं पाहिजे. त्यांना सांगितलं जे तुम्ही रस्ते बंद करता त्याची पेरिफरी वाढवा. त्यांना सांगितले बोर्ड्स लावा, लोकांना तिथे तुम्ही सांगत जा की किती वाजता ते रस्ते बंद होणार, म्हणजे तिथे ट्रॅफिकची पण कुठेही प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्ही हे काम मला वाटतं आपण सगळ्यांनीच मिळून, मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कळवत जा, म्हणजे तुम्ही पण न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगत जाल. मी बोललो आम्हाला कळवा, इतर पक्षांना पण कळवा, म्हणजे लोकांमध्ये कुठेही पॅनिक न होता आणि गडबड न होता हे काम होईल.
आपल्याप्रमाणेच मनसेने देखील मागणी केलेली आहे की कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.